शहाजीराजांची संकल्पना, महाजिजाऊनी शिवाजी महाराजांना घडवलं की बाबा शिवबा ही तुमची जबाबदारी आहे. त्यावेळीचं दहशत ही संपून टाकायची जबाबदारी तुमची आहे. आणि मग शिवाजी महाराजांनी स्वराज्य आपल्यासाठी सर्वांना निर्माण केलं. 15 जून 1947 ला आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. आपण करायलाच पाहिजे, आपला तो उत्सवाचा दिवस आहे. पण हे सुद्धा विसरून चालणार नाही की 350 वर्षाच्या अगोदर जर पहिल्यांदा कोणी आवाज उठवला असेल, कोणी स्वराज्यातल्या सगळ्या मावळ्यांना सगळ्यांना रयतला एकत्र आणलं असेल, 18 पगड जात 12 बलुतेदारांना एकत्र आणलं असेल, ते छत्रपती शिवाजी महाराज होते. या बादशाहांना बाहेर फेकून टाकलं. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की राज्याभिषेक सोहळा हा असाधारण दिवस आहे आणि राज्याभिषेक सोहळा हा खऱ्या अर्थाने हा पहिला स्वातंत्र्य दिन असं म्हटलं तर सुद्धा काही चुकीचं नाही. माझ्या सरकारला विनंती आहे, इथं आमदार करण्यात आहे, ज्या ज्या ठिकाणी सगळे पुढारी लोक असाल, आपण पटवून देणं गरजेचं आहे की शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक सोहळा हा खऱ्या अर्थाने लोकोत्सव तर झालाच, पण पहिला स्वातंत्र्य दिन असल्यामुळं हा राज्याभिषेक सोहळा हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करणं गरजेचं आहे. 350 वर्षानंतर सुद्धा ज्या शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं, खऱ्या अर्थाने आपण स्वातंत्र्य ह्याच्या पद्धतीने जगतो का? आजही आपल्याला अन्याय आहे. महिलांचं संरक्षण, जातीवाद, धर्मांध असे अनेक वस्तू आज याच्या शिवाजी महाराजांच्या वेळी नव्हते. मग ह्या स्वातंत्र्यात आपण सुखी राहायचं? आणि म्हणून शिवाजी महाराजांचा विचार हा आत्मचिंतन हे करणं गरजेचं आहे. आणि आत्मचिंतन जर करायचं असेल, आज मला सरकारला प्रामुख्याने मुद्दाम सांगायचं आहे आणि ते म्हणजे शिवाजी महाराजांचा विचार हा लहान मुलांच्या पासून रुजवायचा असेल तर शिक्षणाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज तुम्ही शिक्षणातले पुस्तकं सुद्धा काढले तर आपण काय वाचतो? तो युरोपियन हिस्ट्री, तो नेपोलियन बोनापार्ट, स्टॅलिन, मुघलशाही. आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल तुम्ही का लिहित नाही मग? SSC असेल, CBSE असेल, IGCSE board असेल, कॉलेज असतील, पोस्ट ग्रॅज्युएशन असतील, शिवाजी महाराजांच्या बद्दल किती शिकवलं जातं? हो, शिवाजी महाराज एक चूक दाखवून द्या शिवाजी महाराजांच्या त्यांच्या आयुष्यातली एक चूक. शिवाजी महाराज वाचायचं म्हटलं तर आपलं आयुष्य आपल्याला पुरणार नाही. शिवाजी महाराज समजायचं असलं तर आपल्याला आयुष्य आपल्याला पुरणार नाही. आणि CBSE सारख्या ठिकाणी सुद्धा किंवा त्या IGCSE सुद्धा दोन पानं नसतात. आणि सगळ्या ठिकाणी आपण शिवाजी महाराजांचा जय जयकार करतो, नाव घेतो, आपले देवता म्हणतो. नुसतं म्हणून चालणार नाहीये. तुम्हाला शिवाजी महाराजांच्या बद्दल आस्था असेल तर पहिल्यांदा सुरुवात ते दहशतवादी निर्माण होतात, जे अन्याय होतो महिलांना संरक्षण सुद्धा असेल, युद्धकला असेल शिवाजी महाराजांची, गुरिला वॉरफेअर असेल, या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा रुजवायचं असतील तर शिवाजी महाराजांचं पूर्णपणे सरसकट हे शिक्षणाच्या ह्याच्यात घालणं हे बंधनकारक असायला पाहिजे. असायला पाहिजे काही नाही? हो, कोण पाहिजे ते एक नवीन ट्रेंड सुरू झालेलं आहे. कोण पाहिजे ते पिक्चर मध्ये असेल, भाषणात असेल, नाटकात असेल, शिवाजी महाराजांचा कसाही आपल्या सोयीनुसार उल्लेख करतो. याला शिस्त नको काय? मग कोणी ते बोला, एक पार्टी दुसरी शिव्या देते, दुसरी पार्टी सपोर्ट करते. हे किती दिवस चालणार? एकदा सरकारने एकदा ठरवावं, एक समिती स्थापन करावी, एक शिवाजी महाराजांचा स्मारक ग्रंथ तयार करावा आणि तो स्मारक ग्रंथ सगळ्यांना लागू राहील, मग सगळ्यांना बंधनकारक राहील, असं काहीतरी करा. दुर्गराज Raigad, शिवाजी महाराजांनी ही राजधानी ज्यावेळी केले तिथं छत्रपती झाले, राज्याभिषेक सोहळा झाला. दुर्गराज Raigad किल्ल्याने सुद्धा दुःख पाहिलेलं आहे. शिवाजी महाराज इथं वारले, इतकं ह्या महत्व या दुर्गराज Raigad किल्ल्याला. 2007ला जेव्हा मी Shivrajyabhishek 6 जूनला मी सगळ्या शिवभक्तांनी सुरुवात केला आणि त्यावेळी मला वाटलं, शिवभक्तांना मला मुद्दाम सांगायचं, आपल्या मनातलं मला बोलायचंय. मला वाटलं की आपण राज्याभिषेक सोहळा साजरा करतो, पण हे एवढंच करायचं का आपण? मी त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं, तुम्ही इथं यायला पाहिजे कार्यक्रमाला. मी राजकीय काय बोलणार नाही, राजकीय बोलायची माझी इच्छा नाही, हे राजकारणाचं विचारपीठ सुद्धा नाहीये. मी देवेंद्र फडणवीस सांगितलं, तुम्ही इथं यायला पाहिजे, मोकळ्या हाताने यायचं नाहीये. आम्हाला शिवभक्तांचा पहिला म्हणजे दुर्गराज Raigad किल्ल्याचं संवर्धन जतन करायचं असेल तरच इथं पायथ्यानं येऊ नका. सगळ्या सिमेंटचं काम होतं, चुना, बेलफळ, सुरकी म्हणजे विटाची चुरा असतो, ह्याचं सगळं मिश्रण करून पूर्ण 2500 पायऱ्या केलेल्या आहेत. पूर्वी 300 किलोची पायरी होती, आता 300 किलोची पायरी आपण आणू शकत नाही, म्हणून आता 50 किलोची पायरी आहे. फरस बंद, तटबंदी तुम्ही बघा खाली कशी आहे. फार अडचण आम्हाला पुरातत्व खात्याच्या माध्यमातून सुद्धा, पण त्यांना मी घडून आणणार आहे, करून घेणार, तो भाग वेगळा आहे. ती तटबंदी बघा किती सुंदर झाले महादरवाजापासून. कोण बघते हे ना, सगळ्यांना काय वाटतं मुंबईत लगेच कामं व्हायला पाहिजे, पटापट व्हायला पाहिजे. अरे संवर्धन जतन हे ब्रिज बांधायचं काम नाहीये, हे काय डांबरी डांबरी रस्ता करायचं काम नाहीये हे. आज 84 पाण्याच्या टाक्या आहेत, 84. शिवाजी महाराजांचं दूरदृष्टी बघा, 84 पाण्याच्या टाक्या आहेत. हत्ती तलावाचं संवर्धन जतन आम्ही सुरू केलेलं आहे. आणि एक परत कोणती टीम टीम आम्ही असं करू शकतो म्हणजे गळती कमी होईल. अरे तुम्ही गळती कमी करायचं म्हणजे समजा सिमेंट लावलं आणि किंवा ते पॉलिगार काय ते मटेरियल लावलं, एक वर्ष पाणी सर, दुसऱ्या वर्षी पाण्याचे लोंढे जर ते हत्ती तलाव फुटला तर कोण जबाबदार आहे मग? त्याला सुद्धा शास्त्रोक्त पद्धतीने पद्धत आहे. नाणे दरवाजा, ज्या नाणे दरवाजा तुम्ही चालत आला, कोणाला माहित आहे होतं की नाणे दरवाजा कोण, कुठला नाणे दरवाजा आहे? अहो शिवाजी महाराजांचं जर Raigad किल्ल्यावर यायचं असेल तर कुठल्या दरवाजातनं यायचं? ते ते नाणे दरवाजातनं यायचं. त्या नाणे दरवाजाची ही पुनर्बांधणी केली आपण, परत आपण उभा केला तो नाणे दरवाजा. तुम्ही जाताना तुम्हाला दिसणार नाही, पण येताना तुम्हाला दिसला असेल तो. पुनर्बांधणी केली कारण का आपल्याकडे पुरावे होते म्हणून आपण केलं. असे अनेक कामं आपले जोरात चालले. उत्खनन, परवाच तुम्ही माझी फेसबुक पेजवर तुम्ही पोस्ट बघितली असेल, आयुष्यात उत्खनन इथं केव्हा झालं नाही, पण त्या Raigad प्राधिकरण आणि पुरातत्व खात्याच्या माध्यमातून उत्खनन सगळं सुरू झालेलं आहे. 100भर अजूनही मॉन्युमेंट्स आमचे अजून आहेत, ज्याचं मॉन्युमेंट्सचं अजून उत्खनन व्हायचं. हे बोलायला लागलोय का? मी केव्हा बोलत नाही, पण मला ज्यावेळी टार्गेट केलं जातं, हे काय काम करतात, या इथं येऊन बघा मग काय काम चालू आहे. या माझ्यावर एक दिवस, 2 दिवस राहावा माझ्या बरोबर आणि मग बघा. केव्हा तरी तर कौतुक करा, केव्हा तरी तर कौतुक करा. मला कुठल्या सरकारवर दोष द्यायचा नाही, कुठं केव्हा तरी कौतुक करा, माझं सोडून द्या, त्या प्रशासनाचं कौतुक करा. दिवस रात्र राबतात ते, त्यांना दुसरीकडे सुद्धा मिळालं असतं काम करायला. PW department म्हणजे बोगस डिपार्टमेंट असं म्हटलं महाराष्ट्रात म्हटलं जातं, पण आमचं PW department चांगलं काम करते. अशा अनेक गोष्टी आहेत, मी बोलू शकतो, पण आज एक महत्वाची बाब बोलण्यासाठी हा विषय सगळा मी घेतलेला आहे. सगळ्या शिवभक्तांचा एक रोष आहे, सर्व शिवभक्तांचं एक आव्हान आहे की राजे तुम्हीच Raigad प्राधिकरणचा अध्यक्ष असल्यामुळे काहीतरी होऊ शकते आणि आम्हाला जसा पूर्वी Raigad होता तसा पुनर्बांधणी का करू शकत नाही तुम्ही? मला सुद्धा शिवभक्तांच्या भावना समजतात, पण शिवभक्तांनो इतकं सोपं नाही. ते शिवाजी महाराज होते, ते शिवाजी महाराज होते. 300 किलोचा दगड आपण आणायचं कुठनं? 300 किलोच्या दगडावर 50 किलोचा दगड ठेवला चालेल का? म्हणून जे आहे ते त्याचं संवर्धन व्हायलाच पाहिजे, जे आहे ते त्याचं जतन व्हायलाच पाहिजे. पण नियम काय पुरातत्व खात्याचा? पुरातत्व खात्याचा नियम हा आहे की जर का तुम्हाला पुरावे मिळाले तर तुम्ही पुनर्बांधणी करू शकता. म्हणजे नाणे दरवाजाचे पुरावे मिळाले म्हणून तुम्ही नाणे दरवाजाची पुनर्बांधणी करू शकता. मला आज बोलायचंय, शिवाजी महाराजांच्यावर सगळे पुढारी सत्तेतले असतील, विरोधी पक्षातले असतील, देशाचे पंतप्रधान असतील, शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या आदर्शपोटी कोणाचं दुमत नाही. ते आपले प्रेरणास्थान आहे. पण सगळ्यांनी ठरवून एकदा काय ठरवूया की ह्या राज सदरवर जिथं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला, ज्या ठिकाणी राज सदरच्या मागे जिथं शिवाजी महाराजांचं वास्तव्य होतं, त्याचे सुद्धा आमच्याकडे पुरावे सापडलेले आहेत. आता पुरावे सापडले, परत एकदा म्हणतो, पुरावे आपल्याकडे हाती मिळालेले आहेत. मग तुमच्या हातात पुरावे मिळाले असतील, पुरातत्व खातं कोणाचं आहे? ते सरकारचंच खातं आहे ना, ते भारतातलेच लोक आहेत ना. मग आपला राजसदर शिवाजी महाराजांचं राजसदर वैभव काय असेल त्यावेळी आपण हे राजसदर परत का उभा करू शकत नाही? आणि सरकारला मी चॅलेंज करत नाही, पण सरकारला मला सांगायचंय, तुम्हाला जमत नसेल तर जबाबदारी माझ्याकडे द्या, द्या जबाबदारी माझ्याकडे. जी अशक्य गोष्टी आहे, जे अशक्य बाब आहे, ते शक्य करण्याची धमक या संभाजी छत्रपतीमध्ये आहे. तुमचा विश्वास आहे का माझ्यावर? तुमचा विश्वास आहे का माझ्यावर? विश्वास असला जबाबदारी घेऊ का? पण जबाबदारी घेत असताना सुद्धा मला हेही सांगायचं आहे, हा Shivrajyabhishek Sohala हा आनंदाचा सोहळा आहे, हा सुवर्ण क्षण आहे आपल्या सर्वांसाठी. इथं कुठलीही गोष्ट अशी काय करू नये जिथं गालबोट लागू शकतो. पण इथं सुद्धा अनेक गोष्टी जे आज मला इथं घ्यायचं नाही येत नावं, पण माझी जबाबदारी आहे, जे Raigad ला पोषक आहे, जे शिवाजी महाराजांना शोभनीय आहे, त्याच गोष्टी तर राहणार, त्याच गोष्टी तर राहणार, हा माझा शब्द आहे तुम्हाला. पण ह्याचा अर्थ नाही अतिक्रमण काढत असताना तेवढाच माझं संरक्षण सुद्धा इथल्या धनगर समाजाचे जे लोक इथं वर राहतात त्यांच्यासाठी सुद्धा असणार आहे. म्हणून मी नाव घेत नाही, तुम्ही समजून घ्या मी काय बोललोय. नाही, अजिबात बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. आज शोभत सुद्धा नाही आपल्याला तोंडात वाक्य काढणं. आज शिवाजी महाराजांचा आनंद सोहळा आहे, सुवर्ण क्षण आहे आपल्या सर्वांसाठी. मी भरपूर बोलू शकतो, पण मला मनापासून अनेक गोष्ट बोलायची. ज्या ठिकाणी नुसतं 1000-2000 लोक यायचे, 1000-2 लोक यायचे, तिथं आज लाखो लोक येतात. एवढा शिस्तबद्ध शिवभक्त, कुठलाही कायदा हातात न घेणार हा शिवभक्त आहे. मला IG आणि SP ने विचारलं, जिल्हाधिकाऱ्यांनी विचारलं, हे शिस्त कशी निर्माण होती, हे शिस्त कशी निर्माण होती? म्हटलं हे शिवभक्तांच्यावर असणारे संस्कार आहेत. त्यांना हेही मी सांगितलं, तुम्हाला अनेक कार्यक्रमाचं प्रेशर असणार, बाबा हे कार्यक्रम व्यवस्थित व्हायला पाहिजे, या कार्यक्रमात कुठेतरी गालबोट लागू नये, या कार्यक्रमात आपण लोकांची सोय व्यवस्थित करणं गरजेचं आहे. पण मी म्हटलं हे तर 6 जून राज्याभिषेक सोहळा आणि कुठलाही शिवाजी महाराजांचा सोहळा दुर्गराज Raigad किल्ल्यावर ज्यावेळी होतो त्यावेळी शिवभक्त इतका शिस्त पद्धतीने येतो. प्रेशर तुम्हाला गव्हर्नमेंटच्या कार्यक्रमाचं असेल, पण ह्या शिवभक्तांच्या कार्यक्रमाचं प्रेशर मुळीच नसणार. मला मनापासून मनापासून सांगतो, जे जे चुकले आम्ही बोलतो जोरात, मागं पुढे सुद्धा नाही. मी असेल, आता नवीन तयार झालेले आमच्या संयुक्तराजे असतील, कुठं चुकलं तर चूक, बरोबर तर कौतुक. प्रशासनाने सुद्धा उत्तम काम केलंय असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. पोलीस डिपार्टमेंटनी सुद्धा उत्तम काम केलेलं आहे, शिवभक्त म्हणून केलेलं आहे, त्यांचा सुद्धा मी त्यांचं कौतुक करतो. आणि मी कसं विसरणार, ज्या संयोजन समिती आहे त्यांनी समन्वय बरोबर डिपार्टमेंटशी घेऊन प्रशासनाशी घेऊन सुद्धा ज्यांनी काम केलंय, या संयोजन समितीचं सुद्धा मी मनापासून कौतुक करतो. मग ते संयोजन जे असतील, अध्यक्ष असतील, माजी अध्यक्ष असतील, त्यांची पूर्ण टीम, त्यांचं मी कौतुक करतो. आणि सगळ्यात महत्वाचं कौतुक ज्यांचं करायचंय, ज्यांच्यामुळं हा सोहळा लोकोत्सव झालाय, ज्यांच्यामुळं हा सोहळा खऱ्या अर्थाने जगापर्यंत पोहोचवण्याची ताकद तुम्ही दिलेली आहे, ते शिवभक्तांचा सुद्धा मला मनापासून आभार व्यक्त करायचा. आणि आभार ह्याच्यासाठी व्यक्त करायचा आहे, तुम्ही ऊन, वारा, पाऊस काही पाहिला नाही. इथं जेवणाची सोय काय होते आम्ही आमच्या परीने करतो, पण जेवणाची सोय काय असेल ते तुम्ही पाहिलं नाही. ते तुम्ही पाहिलं कुठं हजारो किलोमीटर ना लांब सगळे शिवभक्त शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी इथं येतात. काल संध्याकाळचा सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर मी इथनं निघालो होतो खाली रोपवेच्या मार्गाने, लोक कसे झोपले होते, मला नाही वाटत हे असे कुठं झोपू शकतात. म्हणजे पाऊस आला तरी भिजून झोपायचं आपण. सलाम करतो मी तुम्हाला, सलाम करतो. म्हणजे मला स्वतःला लाज वाटली की आपण जाऊन त्या पलंगावर झोपायचं, आपण सुद्धा इथं झोपायला पाहिजे त्यांच्या बाजूला. मला सुद्धा वाटलं की आपण सुद्धा एक तंबू टाकून, किती तंबू होते, एक 500 बाय 1000 बाय तंबू होते काल, त्या 500-1000 तंबूमध्ये माझा सुद्धा एक कुठेतरी तंबू लावूया. पण पुढच्या वर्षी माझा विचार आहे की तुमच्या तंबूमध्ये सुद्धा संभाजी छत्रपतींचा सुद्धा तंबू असणार. तुम्ही घेणार ना मला? तुम्ही मला राहायला तिथं घेणार ना?
पण माझी तुम्हाला एकच आव्हान परत राहील की मला छत्रपतींची म्हणून वागणूक नकोय. एक मावळा, एक शिवभक्त, का मला दुसरीकडे साईडला जाऊन झोपा मला जमणार नाही. आता त्या घरात जन्म झालाय, थोडं सुख सोयी होतातच, मी काय करू ते. पण दुर्गराज रायगडवर सगळे एक लेवल, इथं कोण मोठा नाही कोण छोटा नाही. आणि म्हणून परत एकदा आपण मोठ्या संख्येने इथं आला. खऱ्या अर्थाने हा Shivrajyabhishek Sohala हा लोकोत्सव आपण केला. सरकार बघा, आपण सरकार बघा. आणि माझी सरकारला शेवटची विनंती आहे, आणि ते म्हणजे दुर्गराज Raigad प्रमाणे Raigad मॉडेल जो तयार झालेला आहे त्याप्रमाणे 25 किल्ले दत्तक आमच्या फोर्ट फेडरेशनला आपण द्या. Raigad मॉडेल प्रमाणे 25 किल्ले, तुमच्याकडे एक रुपये नको, पैसे उभा करण्याची जबाबदारी आमच्या सर्व शिवभक्तांची आहे, सर्व शिवभक्तांची आहे. 25 किल्ले मला द्या. मी हात जोडून विनंती करतोय या शिवाजी महाराजांच्या सदरवर, राजसदरवर तुम्हाला हात जोडून विनंती करतोय. आज नाही, मी 20 वर्ष तुम्हाला विनंती करायला लागलोय, एकदा तर माझं ऐका नाही, द्या मला 25 किल्ले. आमदारगण राजकारणाच्या पलीकडे या संभाजी छत्रपती शिवभक्तांकडे बघा, तुम्ही द्या मला एक 25 किल्ले, दाखवून देतो तुम्हाला आम्ही, आणि या सगळ्या देशाला दाखवून देतो शिवाजी महाराजांचा हा जो वारसदार शिवभक्त आहे, हे खऱ्या अर्थाने दुसऱ्या राज्यातल्या लोकांच्या पेक्षा आमचं वेगळंपण काय हे मला आपल्या सर्वांना दाखवून द्यायचं सगळ्या सरकारच्या लोकांना. आणि म्हणून परत एकदा सगळ्यांना शिवभक्तांना एक विनंती करतो, व्यवस्थित उतरा, व्यवस्थित जेवण, इथं सगळ्यांचं अन्न छत्र केलेलं आहे, आपण व्यवस्थित जेवा, जेवण करून उतरा, घरी पोच करा. आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे आपले नंबर असतील आम्हाला मेसेज करा, आम्ही पोचलो सुखरूप. आणि व्यवस्थित जायचं, पुढं माहीत नाही पुढं पाऊस कुठे आहे. काल येत असताना नुसता पाऊस होता, वर आलो बघतो रायगडवरच पाऊस नाही. मी म्हटलं बाबा दुर्गराज रायगडवर यावर्षी तर पाऊस मिळेल, कारण पूर्वीच्या आम्ही पावसात सुद्धा राज्याभिषेक सोहळा केलेत. पण काय लोकांची काळजी आहे शिवाजी महाराजांची, लोकांची काळजी आहे की शिवाजी महाराजांच्या शिवभक्तांना त्रास नको म्हणून. शिवभक्त काय बघत नाहीत, पाऊस आला तर पाऊस आला, काय फरक पडत नाही. पण मला तुम्ही एक शब्द दिलाय, पुढच्या वर्षी राहणार तुमच्या बरोबर. कुठं राहू ते तुम्ही ठरवायचं. एक तंबू राहणारच आहे, पण कुठली जागा मला वाटतं मागं दिलं तर बरं होईल, म्हणजे राजसदरच्या मागं दिलं तर बरं होईल. आणि माझी पोलिसांना सुद्धा विनंती आहे, चुकून एकही पोलीस नको तिथं, तुमचा डिपार्टमेंटचा आम्हाला कोण नको, आम्ही आमचे शिवभक्तच ही आमचं डिपार्टमेंट आहे. आणि म्हणून आम्ही आमचेच हे सगळे डिपार्टमेंट. हां, एवढं बोलतो, थांबतो. परत एकदा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.